ठरलं तर 13 जागा शिंदेंना, फक्त उमेदवार भाजपच्या मर्जीतला, पक्ष शिंदेंचा, निर्णय भाजपचा, भाजप हायकमांडचे स्ट्रोक, स्टँडिंग खासदार पत्ता कट, भाजपच्या गुड लिस्टमधील नेतेच मैदानात, जो फुटेल तो स्टोरी सांगेल, भाजपनं गेम कसा केला, नेमकं घडलंय का? आतापर्यंत केवळ जागा वाटपांवरून भाजपाचा मित्रपक्षांवर राहिलेला वरचष्मा मित्रपक्षातील उमेदवारांच्या पसंतीपर्यंत येऊन भिडला. इलाका तेरा धमाका मेरा या पद्धतीने मित्रपक्षांनी कुठला उमेदवार कुठे द्यावा याबद्दल मित्रपक्षांच्या पक्षात हस्तक्षेप करत असल्याची धक्कादायक बाब उघड आली आहे. त्यामुळे शिंदे पवार यांना आता भाजपच्या नेतृत्वाखाली आपल्या पक्षातील उमेदवार देण्याची वेळ आली आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. भाजपनं देशात 400हून अधिक खासदार निवडून आणण्याचा चंग बांधलाय. अशात भाजप लोकसभा उमेदवारीचे वाटप करताना केवळ निवडणूक येण्याची पात्रता आणि निवडून येण्याची पात्रता या निकषावरच जागांचे वाटप करत आहे. वादग्रस्त किंवा लोकांमध्ये नाराजी असलेल्या उमेदवारांच्या उमेदवारीबद्दल भाजपचे पक्षश्रेष्ठी बारकाईने विचार करतात. बरं, भाजपने हे धोरण केवळ आपल्या पक्षापुरतं ठेवलं असतं तर हरकत नव्हती, परंतु भाजपकडून आपल्या मित्रपक्षांच्या उमेदवारांबाबतही ढवळाढवळ होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. याचाच एक भाग म्हणत भाजपनं शिंदे गटाच्या 4 उमेदवारांना बदलून नवे उमेदवार देण्याची सूचना केली आहे. त्यामुळे शिंदे गटातून काही स्टँडिंग खासदारांची तिकिटे कापली जाणार आहे हे जवळपास निश्चित झालंय. आता हे खासदार नेमकं कोण आणि त्यांच्या जागी नवीन कोणाला संधी मिळणार यावरती एक नजर टाकूयात. पहिला मतदारसंघ येतो नाशिक लोकसभा. या ठिकाणी हेमंत गोडसे हे मराठा समाजातून येणारे शिंदे गटाचे स्टँडिंग खासदार आहेत, परंतु त्यांच्याऐवजी शिंदे गटाकडून स्वामी शांतिगिरी महाराज यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याची माहिती आहे. शांतिगिरी महाराज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नुकतीच याबाबत भेटही घेतली होती. त्यांची उमेदवारी निश्चित झालेली नसली तरी त्यांना पूर्णपणे नाकारण्यातही आलेलं नाहीये. शांतिगिरी महाराज हे नाशिकच्या आध्यात्मिक क्षेत्रातलं मोठं नाव आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात यावी असा आग्रह भाजपकडून करण्यात येत आहे. दुसरीकडे हेमंत गोडसे यांच्याबद्दल नाशिक लोकसभा मतदारसंघात नाराजी आहे. स्वतः भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचाही त्यांना विरोध आहे. अशा शिंदे येथील उमेदवारी बदलण्याबाबत गांभीर्यानं विचार करणं शक्य आहे. दुसरा लोकसभा मतदारसंघ ठाणे. ठाणे लोकसभा मतदारसंघातही भाजपनं संजीव नाईक यांचं नाव सुचवलंय. याच ठिकाणी भाजप आग्रही आहे. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील ठाण्यातील असल्यानं या ठिकाणची लढाई मुख्यमंत्र्यांसाठी प्रतिष्ठेची राहणार आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातही महायुतीसमोर पेच निर्माण झालाय, कारण या ठिकाणाहून महाविकास आघाडीचे आधी छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी निश्चित केली आहे. सध्या शिंदे गटाचे संजय मंडलिक हे स्टँडिंग खासदार आहेत, परंतु छत्रपती घराण्याच्या विरोधात उमेदवार दिला असे नेरेटिव्ह सेट होऊ नये म्हणून भाजप संजय मंडलिक यांची उमेदवारी कापून राजघराण्यातील जनक वंशज समरजित घाटगे यांना उमेदवारी देण्याचा आग्रह शिंदेकडे धरला आहे. त्यामुळे या ठिकाणी भाजपच्या दबावाला बळी पडून शिंदे गटाला आपला उमेदवार बदलण्याची वेळ येणार आहे. आता चौथा आणि अंतिम मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. या ठिकाणी शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांचा पत्ता कट होण्याची चिन्ह आहेत. धैर्यशील माने विरुद्ध आमदार प्रकाश आवाडे यांच्यात रंगलेला कलगीतुरा तसेच माने यांचा मतदारसंघात संपर्क होत नसल्याचा आरोप आणि त्यातून निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीवरून या मतदारसंघात महायुतीतर्फे जनसुराज्यचे संस्थापक आमदार डॉक्टर विनय कोरे यांना रिंगणात उतरवण्याच्या हालचाली सुरू आहेत. विनय कोरे यांचे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चांगले संबंध आहेत. त्याचाच वापर करून विनय कोरे यांना भाजपच्या माध्यमातून हातकणंगले मतदारसंघातून खासदारकी लढवण्याची संधी मिळू शकते. हातकणंगले, वाळवा, शिराळा मतदारसंघात महाडिक गटाची ताकद विनय कोरे यांच्या पाठीशी उभी राहू शकते. राजाराम साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोरे यांनी महाडिक गटाला केलेली मदत या निमित्तानं परतफेड होण्याची शक्यता, त्यामुळे सहकार क्षेत्राचीही ताकद कोरे यांना मिळणार आहे. वारणा कारखाना व दूध संघाचे सांगली जिल्ह्यात, त्यातही शिराळा व वाळवा तालुक्यातील कार्यक्षेत्र असल्यानं त्याचा फायदा कोरे यांना लोकसभा मतदानात होऊ शकतो. या सर्व बाबी पाहिल्या तर मानेंपेक्षा भाजपला कोरे हे हातकणंगले लोकसभेसाठी तगडे उमेदवार वाटतायत. आता भाजपच्या उमेदवार बदलींच्या मागणीवर शिंदे नेमकी कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि सकारात्मक प्रतिसाद दिल्याशिवाय पर्यायही नाहीये. आता भाजप शिंदेंना कोणता उमेदवार द्यायचा ते सांगणार आणि शिंदे फक्त मान डोलावणार का, असाही प्रश्न आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करत चला. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.